आई, माझी माऊली, बाप्पा आणि स्वामींची, ते मला नेहमी स्ट्रॉंग आहे माझ्या पाठीशी. ते म्हणतात ना, दत्तसारखे उभे आहेत. सुंदरी ह्या शोमध्ये वेगळं तुला बघायला हे मिळणार आहे की हा शो मराठी आणि हिंदी भाषात कसा बांधला गेला आहे. हे जेव्हापासून मी प्लॅन करतो तेव्हापासून माझा हा हट्ट होता की सुकन्यानी कथ्थक केलं पाहिजे, ऋतुजानी लावणी केली पाहिजे. आरोप प्रत्यारोप होत राहतात आपल्या इंडस्ट्रीमध्ये, त्याचं मला कधीच स्ट्रेस नाही आहे. मला वाटतं हा शो फक्त महाराष्ट्रात नाही तर जगभरात फिरेन आणि मला माझी मला त्याची गॅरंटी आहे. कला ही कुठल्याही जेंडरला चालून धरून चालत नाही. ज्या मुलाला बाई आणि पुरुष दोन्ही कळला तो खूप लकी आहे. आपण तो समाज आहोत जो इमोशनली खूप लगेच अटॅच होतो आणि रियालिटी शोनी ही नस पकडली आपली. प्रत्येक रियालिटी शोनी जिंकणं महत्त्वाचं नसतं मला वाटतं, कारण की त्या मंचावर येऊन तुम्ही त्या मंचाचा वापर कसा करतात. आज मग मी कुठलाही रियालिटी शो जिंकलो नाही आहे. आशिष पाटील यांनी कोरिओग्राफ केलेले पन्नासपेक्षा जास्त गाणी सिनेमांमध्ये असतील.
ह्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत. तू जे बोलतो आणि ते नंतर झालेलं आहे. <laughs> सिरियसली.
येस, आणि ते होणार.
लावणी किंग आशिष पाटीलचा नवा शो म्हणजेच सुंदरी हा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे आशिष. कसा आहेस?
मी उत्तम, खूप खूप धन्यवाद इथे आल्याबद्दल. आणि येस, सहा तारखेला होणारा नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरला सुंदरी अदाताल शृंगार the history of लावणी हा शो येत आहे आणि जो ऑलरेडी सोल्ड आउट झालेला आहे. सो उत्सुकता आहे आणि थोडी एन्झायटी आहे. <laughs>
सो तुझं हे स्वप्न होतं की सुंदरी नावाचा शो करायचा, तर एकंदरीत त्याबद्दल काय सांगशील? आणि पहिल्यांदा जेव्हा असं कळलं की हां येस आपलं सुंदरी हा जो शो आहे तर तो सक्सेसफुल होतोय किंवा ठरलं, तर मग पहिलं कोणाला सांगितलं? आई बाबा? अर्थात बाबांना फार आधी आवडत नव्हतं किंवा या सगळ्या गोष्टी, सो मग कसं वाटलं त्यांना?
मला वाटतं की सुंदरीचं प्लॅनिंग, रादर सुंदरी नाव नंतर आलं, पण ह्या शोचं कॉन्सेप्च्युअल प्लॅनिंग खूप आधीपासून होतं. म्हणजे मी जेव्हापासून इतके रियालिटी शोज केले किंवा डान्स अवॉर्ड फंक्शन्स केले, मी प्रत्येक वेळेस नेहमी फ्युजन घेऊन येतो. ते मला आवडतं करायला. म्हणजे आपल्या मटा पण मी गेले कित्येक वर्ष मी मटा पुरस्कार करतो ॲज अ कोरिओग्राफर म्हणून, आणि मी प्रत्येक वेळेस काहीतरी कॉन्सेप्ट घेऊन येतो आणि काहीतरी थीम घेऊन येतो. गेले दोन वर्ष सलग मला मजा येते की मटामध्ये मी बॉली लावणी पण करतो आहे, सो ती मजा मला येते. आणि कथक आणि लावणीचं पण एक कॉम्बिनेशन आम्ही केलं होतं ह्यापूर्वी. सो अशा रीतीने काहीतरी एक गाणं करावं आधी माझी अशी इच्छा होती. आणि दोन हजार तेवीसला मी सुंदरी हे गाणं अवधूत गुप्ते यांच्या आवाजात हे गाणं करून घेतलं होतं आणि त्या गाण्यामध्ये सुद्धा हीच कॉन्सेप्ट होती, लावणी आणि कथ्थकची. आणि मग तेव्हा जास्त मला अजून ते प्रामुख्याने मला ते जाणवलं, कारण की मला वाटतं तेव्हा अभिजित सर आमचे को जज होते ढोलकीच्या तालावर, तेव्हा अभिजित पानसे यांना मी म्हटलं होतं की सर मला असं एक कॉन्सेप्ट आहे डोक्यामध्ये आणि मला करायचं आहे. अरे तू बिंदास कर आणि ते चांगलं होईल. आणि तेव्हापासून त्यांनी मला जरा ते पुश केलं की तू कर, ते चांगलं होईल, कारण की आशिष लाईव्ह शोमध्ये तुला लाईव्ह नाचताना बघणं ही खूप पर्वणी असते, सो तू हा कर. मग तेव्हा मी तो गुंफला, बांधला आणि मग मला वाटतं थोडासा वेळ गेला, कारण की स्टुडिओचं काम होतं, मध्ये फॅमिली इश्यूज होते, मम्मी बरी नव्हती. सो पण मग फायनली आता ती वेळ आली की जेव्हा तो शो करायचा ते ठरलं, तेव्हा मी सगळ्यात पहिले आईलाच सांगितलं, कारण की ऑफकोर्स ती माझी गुरु आहे डान्सची. सो तिला ती म्हणाली की येस तू कर, कारण की शेवटी लाईव्ह नाचताना तुला बघणं मलाही आवडतं, सो तू लाईव्ह कर रादर दॅन टी व्हीवर बघण्यापेक्षा. सो येस, ते तिला खूप आनंद झाला होता तेव्हा.
सुंदरी या शोमध्ये सुंदर काय असणार आहे, काय वेगळेपण आहे, त्याबद्दल काय सांगशील? प्रेक्षकांना काय जास्त भावेल?
सुंदरी या शोमध्ये वेगळं तुला बघायला हे मिळणार आहे की हा शो मराठी आणि हिंदी भाषेत कसा बांधला गेला आहे, म्हणजे काव्यात्मक पद्धतीने आणि डायलॉग डिलिव्हरी कशी ती हिंदी आणि मराठीचं जे एक मिलाप आहे खूप वर्षांपासून क बघ लोकांना मिस झालं असेल ते, कारण की ह्या शोचा मेन मूळ कॉन्सेप्ट तोच आहे की कथक ही आमची आई आहे, म्हणजे शास्त्रीय ही लोककलेची आई आहे हे आम्ही नेहमी म्हणतो. रादर मी तरी जेवढा अभ्यास केला ते मला असं वाटतं. आणि ह्या शोमध्ये एकंदरीत आजवर लोकांनी मला नाचताना खूप पाहिलं आहे, पण कुठेतरी त्या डान्समधून एक स्टोरी टेलिंग जी असते ज्याच्यामध्ये नाट्य पण करायचं आहे मला, म्हणजे मीच नाही तर माझ्या ज्या दोन सहकलाकार आहे ऋतुजा जुन्नरकर आणि सुकन्या काळन आणि सुशील पाटील यांनी हे लिहिलेलं आहे, पूर्ण स्क्रिप्ट केलेलं आहे. सो कुठेतरी डान्स करता करता हा जो ॲक्टिंगचा पार्ट आहे ना तो माझ्यासाठी थोडा कठीण आहे आणि खूप लोकांना पहिल्यांदा मला ॲक्टिंग करताना बघायला मिळणार आहे, कारण की मी असं डान्सिंगलाच ॲक्टिंग करतो, तर मला वाटते कुठे स्टे आणून तेवढं करणं. आणि सुंदरी या अदाताल शृंगार या शोमध्ये तुम्हाला हिस्ट्री ऑफ लावणी, म्हणजे आजवर गणपत पाटलांबद्दल फक्त मिमिकली बोललं गेलं आहे, पण खरंच त्यांच्याबद्दल चांगलं त्यांची लाईफ स्टोरी काय आहे ही लोकांना दाखवता येईल मला, किंवा छक्कड हा काय प्रकार आहे लोकांना ह्या शोमधून बघता येईल. सो असे अनेक वेगवेगळे प्रसंग लावणी कलाकारांना घेऊन ते मी मांडण्याचा प्रयत्न करतोय, ते ह्या शोमध्ये वेगळं असणार आहे रॅदर रेग्युलर डान्स शोपेक्षा.
ओके. सो सुंदरी शोमध्ये खूप वेगवेगळे कलाकार आहेत, सुंदर आणि एकदम दिग्गज, पण त्यांची निवड करताना क काय पाहून निवड केली किंवा आता एवढे सगळे कलाकार म्हटल्यावरती ठराविक यांनाच निवडावं, सो त्याबद्दल काय सांग?
परफॉर्मर टीम म्हणशील तर माझे डान्सर्स जे कोणी आहेत, मी त्यांना परफॉर्मर्स म्हणतो, ते माझ्या अगदी क्लोज आहेत, कारण की खूप वेळा मी इव्हेंट्स त्यांच्याशिवाय करत पण नाही, कारण मला असं वाटतं जो विश्वास मला त्यांच्यावरती आहे जेव्हा त्या नाचतात, कारण की बघ आपण फक्त कॉन्सेप्ट विचार करतो पण तो सादर करण्याचं काम ते परफॉर्मर्स किंवा ते कलाकार करतात. सो माझे जे परफॉर्मर्स आहेत त्यांच्या बाबतीत तर मला hundred and one percent guarantee असते जेव्हा ते नाचतात. आणि लीड कलाकार जेव्हा तू म्हणशील तेव्हा ऋतुजा आणि सुकन्याचं जेव्हा, म्हणजे हे असं काही नाही की मी आत्ताच केलं, हे जेव्हापासून मी प्लॅन करतो तेव्हापासून माझा हा हट्ट होता की सुकन्यानी कथ्थक केलं पाहिजे, ऋतुजानी लावणी केली पाहिजे आणि मी त्यांच्यामधला दुवा असलो पाहिजे. सो असं तो एकंदरीत बांधला आहे. आणि येस, जास्त कष्ट नव्हते कारण की ह्या माझ्याच लेकी आहेत, म्हणजे Rutuja is my लावणी डॉटर मी तिला म्हणतो नेहमी, आणि सुकन्याबरोबर तर मी एकापेक्षा एकपासूनच आहे, आम्ही एकत्र परफॉर्म करतो. सो कुठेतरी त्यांना माझी बॉन्डिंग माहीत, आमच्या तिघांची जी बॉन्डिंग आहे किंवा पूर्ण टीमची जी बॉन्डिंग आहे त्याची केमिस्ट्री खूप चांगली आहे आणि कदाचित त्या केमिस्ट्रीचं जे रिॲक्शन होणार आहे ते स्टेजवर होणार आहे मला वाटतं. <laughs>
सो हा शो करताना काही चढ उतार म्हणा किंवा मेहनत, अर्थात पहिला शो आहे तुझा, तर त्याबद्दल मला जरा सांग ना.
ऑफकोर्स कुठलाही एक कार्यक्रम करताना चढ उतार येतातच, कारण की फायनान्शियल गोष्टी खूप इन्वॉल्ड असतात. त्याच्यानंतर तुम्हाला कॉस्ट्युम्स बघायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला संगीतबद्ध करायचं आहे. आपल्या ह्या अख्ख्या शोचं संगीत रिअरेंजमेंट मोनिश खट्टर म्हणून जे आमचे मित्र आहेत, जे बरेच वर्षापासून माझे सगळे संगीताचे रिअरेंजमेंट करतात, त्यांनी केलेलं आहे. सो ते बसायला एक महिना गेला मला पूर्ण. त्याच्यानंतर डायलॉग्सचं लिखाण, मग त्याच्यावरती कोणाचं वोकल जाईल नाही जाणार, कसं आपण करू शकतो. अत्यंत माझा लाडका मित्र सुयश टिळक यांच्या आवाजात ते नरेटिव्हमध्ये थोडंसं आहे अख्ख्या शोमध्ये. सो माझ्या आवाजात आहे सुकन्याच्या, तो कुठेतरी ते आमच्यासाठी ॲक्टिंग वाईज माझ्यासाठी खूप कठीण होतं. आणि चढउतार म्हणशील तर येस, मला वाटतं कुठलाही शो बांधताना खूप सारे लिमिटेशन्स पण असतात किंवा ट जसं टाईम कन्स्ट्रेन्स असतो की कसं आपल्याला ते करता येईल. आणि अचानक तुम्हाला जर कोणीतरी शो दिला आहे, म्हणजे एनमॅकनी हा शो आम्हाला समोरून दिला होता की आशिष तू असा काहीतरी एक शो करू शकतोस का, आणि तेव्हा मी त्यांना तो सादर केला की येस मला हा शो करायचा आहे. मग त्यांना ते आवडलं आणि ते कुठेतरी ते पण सरस झालं. सो मला वाटतं सगळं जुळून आलं आहे आणि आज सहा तारखेला आता तो एक धमाका होईल मला वाटतं, त्याच्यानंतर तो होत राहील.
पण काही आरोप झाले प्रवीण सरांनी केले की ह्या ह्या कन्सेप्ट चोरला आहे किंवा ह्या गोष्टी, तर यावर तुझी काय प्रतिक्रिया, काय बोलशील यावर?
I don't want to comment on this, कारण की मला वाटतं हे सगळं खोटं आहे आणि माझे लॉयर्सनी त्यांच्या हिशोबाने त्यांचे पूर्ण पेपर्स प्रेझेंट केलेले आहेत. तुम्हाला लवकरच त्याचा निकाल करेल कळेल. आणि सध्या तरी आम्ही सहा तारखेला कार्यक्रम करतो आहे. सो मी हे आरोप प्रत्यारोप होत राहतात आपल्या इंडस्ट्रीमध्ये, त्याचं मला कधीच स्ट्रेस नाही आहे. कारण मला असं वाटतं एकोणीस वर्ष मी या इंडस्ट्रीमध्ये जे काही कार्यरत केलं आहे, जे तुम्हालासुद्धा माहिती आहे, आज लावणी म्हटलं की तुमच्या सगळ्यांच्या तोंडावर एक नाव येतं, ते माझं आहे. सो मला वाटतं की येस, मी एवढंच म्हणेल की खोटं आहे आणि लवकरच आमचे लॉयर जे काही करतात ते त्याचा निकाल लागेल.
ओके.
<laughs>
सो हा शो तुला कुठपर्यंत घेऊन जायचा आहे आणि कुठे कुठे याचे शो असतील?
शोचे ऑफकोर्स बांधणी याच्यासाठीच केलेली आहे की हा शो भार महाराष्ट्रातच नाही तर भारतभर जावा, कारण की लावणी आणि शास्त्र हे जे दोन मिश्रण आहे लोकांपर्यंत पोचावं म्हणून तो हिंदी आणि मराठीत केलेला आहे. आणि अब्रॉड ला जास्त जावा, आउट ऑफ इंडिया, कारण की तिथे आपले जे लोकं आहेत, जे मराठी लोकं आहेत, जे आजकाल आपली बरीच नाटकं जातात किंवा सगळं आपण बघतो सगळं चाललं आहे, तर तिथे मला, कारण की मी सगळं जसं सगळ्यांना माहिती आहे, मी नाट्य नृत्य शिबिर खूप करतो. त्या शिबिरातून मला खूप लोकांच्या अशा अपेक्षा असतात की आशिष तू एक शो घेऊन ये, आणि कदाचित त्या हट्टापायीच मी हा शो बांधण्याचा प्रयत्न केला. अँड दोन हजार पंचवीस is the right time for me I guess. So yes, मला वाटतं हा शो फक्त महाराष्ट्रात नाही तर जगभरात फिरेन आणि मला माझी मला त्याची गॅरंटी आहे and you will see it.
Okay. So आशिषचं असं आहे की तो ठरवतो काहीतरी आणि ते स्वप्न पूर्ण होतं. तर हे असं कुठे ठरवलेलं आणि कसं स्वप्न पूर्ण झालं? मला हे दुवा माहिती तुझं की आई बाप्पा आणि अ, स्वामी समर्थ, सो त्यांच्याबद्दल.
अ, आई तर ऑफकोर्स माझा गुरुच आहे. मी तिच्यापासून काही लपून राहिलेलं नाही आहे, बाप्पापासूनही लपून राहिलं नाही, स्वामींपासून तर लपून राहतच नाही मला वाटतं. कारण की त्यांची ती एक ओळ आहे, जसं तू म्हणाली की आरोप प्रत्यारोपच्या वेळेस ती मला नेहमी आठवली त्यावेळेस की अ, अशक्य ही शक्य करतील स्वामी, आणि ते माझ्यासाठी खूप महत्त्वाची लाईन आहे मला वाटतं. कारण की अ, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कठीण प्रसंग येत असतात, पण तुम्ही त्याला सामोरी कसं जातात आणि तुम्ही खरंच खंबीरपणे उभे राहतात का, त्याच्यावर तुम्ही एक व्यक्ती म्हणून अवलंबून असतात मला असं वाटतं. आणि अ, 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 मला वाटतं ही तीन जी सांगड आहे या तीन लोकांची, आई, माझी माऊली, बाप्पा आणि स्वामींची, ते मला नेहमी स्ट्रॉंग आहे माझ्या पाठीशी. ते म्हणतात ना दत्तसारखे उभे आहेत आणि अ, ते मला नेहमी अ, चांगलाच मार्ग दाखवतील आणि अ, कुठल्याही प्रकारे मला ते सगळ्या संकटातून पण वाचवतील ह्याचा मला पूर्ण विश्वास आहे.
ओके, सो लावणीचा विषय होतोच आहे, तर हल्ली मुलं लावणी करतात तर बघण्याचा दृष्टिकोन अजूनही निगेटिव्ह आहे, तर मग त्यांनाही बऱ्याच अ, गोष्टींना सामोरं जावं लागतं, तर त्यांना तू काय सांगशील?
अ, मला खूप आनंद आहे की I am the pioneer of the male Lavani thing आणि आत्ता मी बघतो की मुलं इतकी बाहेर येतात आहे जे उत्तम लावणी सादर करतात आहे आणि एकदम उत्तम गेटअपमध्ये, म्हणजे आपण ओळखू शकत नाही काही मुलांना. जसं मी अ, जो कार्यक्रम जज केला होता तेव्हा शुभम नावाचा एक मुलगा होता आमच्याकडे. आता असे बरेच अजून मुलं आहेत, अश्मिक आहे, अ, किरण आहे, असे बरेच मुलं जे परफॉर्म करतात. Being a male classical dancer अजूनही त्यांना तो एक्सपिरियन्स असतो की लोकं त्यांना क्रिटिस क्रिटिसाइज करतात किंवा ते कॉमेंट्स करतात, पण मला तो आनंद आहे की ते लोकं पण ते न बघता ते सध्या सरळ पुढे चालले आहे. आणि मला तो अभिमान आहे ह्या सगळ्या कलाकारांचा जे लावणी करतात, स्पेशली मेल कलाकारांचा, कारण की कुठेतरी अ, आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की कला ही कुठल्याही जेंडरला चालून धरून चालत नाही. कारण की नेहमी मी म्हणत आलेलो आहे, नृत्याचं दैवत नटराज जे आहे ते अर्धनारी आहे आणि अ, त्याचा वरदान जर आमच्यावरती आहे तर मग तो आम्ही लकी आहोत त्या बाबतीत, मला असं वाटतं. आणि येस येस मला वाटतं की ज्या मुलाला बाई आणि पुरुष दोन्ही कळला तो खूप लकी आहे.
ओके, सो हल्ली लावणी वेगवेगळ्या प्रकारचे करतात, काही जण त्यांना वल्गरही म्हणतात, तर त्यावर आशिषची काय प्रतिक्रिया, कसा पाहतो?
अ, लावणीला ऑफकोर्स बऱ्याच वर्षापासून वेगवेगळी नावं दिली गेलेली आहेत, त्याच्यामुळे तर मी हा शो मांडला आहे. मला तेच सांगायचं की जो मान माझ्या आईला म्हणजे कथक या नृत्यकलेला आहे तोच मान तिच्या लेकीला का नाही आहे, तो मान त्या लावणीला का नाही आहे. आणि अशी कसं आहे ना, कलाकार म्हणून प्रत्येकाला आपलं आपलं कला सादर करण्याचं एक वेगळं साधन जेव्हा सापडतं आणि त्याला जेव्हा कळतं की इथून माझं पोट भरणार आहे, तर तो कलाकार त्या पद्धतीने ते सादर करतो. त्याच्यामुळे कोणावरही मला आरोप करायचा नाही किंवा प्रत्यारोप करायचा नाही की कोण कसं नाचतं, कारण की प्रत्येक कलाकार आपल्या पोटासाठी करत असतो. कारण शेवटी कलाकाराचं हे हे करिअर असं आहे, फील्ड अशी आहे की जिथे आज फेम है तो कल फेम नहीं है, आज पैसा है तो कल पैसा नहीं. मग त्या काळात त्यांना जेवढं काही उत्तम करता येईल ते त्याच्या परीने करतात. सो जे कोणी चांगलं करतंय, वाईट करतंय, तो त्यांच्या परीने त्यांचा हिशोब आहे मला असं वाटतं.
तरी तुला वाटत नाही की हे वाईट ते?
नाही, मी कधीच जज नाही केलं. मला असं वाटतं मी जेव्हा इनिशियल नाचायचो तेव्हा मीही वाईटच नाचायचो, तर मला खूप लोकांनी जज केलं असेल. पण जर मी त्याच भावनेने आज पण इतर कलाकारांना पण जज करायला लागलो जे आत्ता नवीन येतात, ते ज्यांना अजून अजून समजतंय की स्टेज काय आहे किंवा ऑडियन्स काय आहे, तर कुठेतरी मी त्यांना पण डिमोरलाइज करेल. मे बी त्यांना त्यांच्या काळांतरात त्यांना आता कळायला लागले, काही काही कला कलाकारांना ते कळायला लागले आणि ते उत्तमरित्या आता सादर पण करायला लागलेत. सो मला वाटतं मी बोलून मी त्यांना बोलणारा कोण नाही आहे. त्यांना त्यांचं स्वतःला उमजेल आणि कदाचित जर त्यांना वाटतंय आपण चुकीचं करतोय तर ते उत्तमच करतील. माझं त्याच्यावरती एवढंच मत आहे की कलाकार हा कलेसाठी नाचतो आणि प्रेक्षकांच्या प्रेमासाठी नाचतो. सो
शेवटचा प्रश्न रियालिटी शोवर आहे की बरेच डान्सर वगैरे येतात आणि त्यामध्ये प्रत्येकाचं एक बॅकग्राऊंड असतं किंवा एक स्टोरी असते. तर मग हल्ली ती स्टोरी पाहून जिंकतात असं लोकांचं म्हणणं आहे, बऱ्याच प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर ते तुला पटतं का, योग्य आहे का?
सी कसं आहे, आपण आपण तो समाज आहोत जो इमोशनली खूप लगेच अटॅच होतो आणि रियालिटी शोनी ही नस पकडली आपली प्रत्येक रियालिटी शोनी, की आपल्याला जरी काही इमोशनली स्क्रीनवर दिसलं, म्हणजे आत्ता जर मी तुझ्यासमोर रडायला लागलो तर लोकं खूप लवकर अटॅच होतील, असा तो प्रकार आहे बेसिकली. तरी रियालिटी शोनी ती नस पकडली ऑडियन्सची. आणि येस, स्टोरीज पण असतात पण त्यांच्यामध्ये डान्स पण असतात. असे खूप कमी क्वचित रियालिटी शो जिथे मी बघितले की फक्त स्टोरीला प्राधान्य दिलं आणि डान्सला नाही, पण बऱ्याच रियालिटी शोमध्ये स्टोरी आणि डान्स एकत्र एकत्र हात मिळवणी असते त्यांची. आणि येस, मला वाटतं फायनली कुठेतरी एक रियालिटी शोमध्ये ना एक सर्कल असतो जो तुम्हाला कंप्लीट करायचा असतो. मग तो start point to the end point तुम्हाला यायचा असतो, तो तुम्हाला समजला पाहिजे की तो कसा करायचा. आणि तो तुम्हाला एकदा कळाला की जिंकणं महत्त्वाचं नसतं मला वाटतं, कारण की त्या मंचावर येऊन तुम्ही त्या मंचाचा वापर कसा करतायत. आज मग मी कुठलाही रियालिटी शो जिंकलो नाही आहे, पण आज मी तुमच्यासमोर आहे आणि आज तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताय ते म्हणजे कुठेतरी काहीतरी मी काम केलं आहे. सो मला वाटतं तेच आहे, रियालिटी शो त्याचा बेस्ट वापर करा ॲज अ प्लॅटफॉर्म म्हणून, रादर दॅन हा विचार करण्यापेक्षा की मी जिंकलो की हरलो.
सो तुझं स्वप्न काय आता यापुढे?
स्वप्न म्हणजे ऑफकोर्स ह्या वर्षी तर माझा हा मॅनिफेस्टेशन की टार्गेट आहे, मी तर म्हणेल की माझ्या नावावरती स्वतःची पन्नासपेक्षा जास्त गाणी आली पाहिजे सिनेमांमध्ये, मग ते मराठी असो हिंदी असो, आणि ते मी करणारच. अगदीच आता लवकरच ह्या महिन्यापासून सुरू होतील माझी नवीन नवीन गाणी जी मी मागच्या वर्षी केली, त्यांचे लॉन्च होतील एक एक. आणि खूप सरप्राईजेस आहे सगळ्यांसाठी, कारण की लावणीला घेऊन तर मी बरेच केले, पण इतर विषयांना घेऊन पण मी बरेच कोरिओग्राफीज केल्या आहेत. सो ह्या वर्षी तो टार्गेट आहे की जेव्हा पुढच्या वर्षी तू हा प्रश्न मला विचारशील तेव्हा निदान जेव्हा तू सर्च करशील गुगलवर तेव्हा आशिष पाटील यांनी कोरिओग्राफ केलेले पन्नासपेक्षा जास्त गाणी सिनेमांमध्ये असतील.
ॲक्च्युली आणि ह्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत, तू जे बोलतो आणि ते नंतर झालेलं आहे. <laughs> सिरियसली.
येस, आणि ते होणार होणार होणार. सो
सो सुंदरीबद्दल शेवटी काय सांगशील प्रेक्षकांना?
सुंदरीबद्दल मी हेच सांगेल, सुंदरी अदाता शृंगार the history of लावणी हा शो खूप मनापासून गुंफला गेलेला आहे, खूप लोकांचे हातभार त्याच्यात लागलेले आहे आणि माझं स्वतःचं एक स्वप्न आहे हे. सो माझंच नाही तर माझ्याबरोबर माझे जे इतर कलाकार म्हणजे त्यांचंही, त्यांच्या डोळ्यातही मी ह्या पॅशन बघतोय. सो आत्ताचा तर शो हाऊसफुल आहे, लवकरच ह्याचे शो प्रयोग जेव्हा लागतील तेव्हा तुम्ही नक्कीच त्या कार्यक्रमांना या आणि तुमच्या या उघड्या डोळ्यांनी आमची ही कला बघा, कारण की आम्ही प्रेक् आम्ही कलाकार कलाकार तेव्हाच आहोत जेव्हा प्रेक्षक आमच्यासोबत आहेत. सो असंच प्रेम असू दे आणि खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you so much.
Thank you आणि शुभेच्छा.